是。<laughs> <laughs>

मैं <smgli> जिला <hermano> <masino Wirelessessel> <tilt> नाव कमल नारायण होते मी आठ वाजता अंगणवाडीत गेले अंगणवाडी सुक आहे आठ वाजता अंगणवाडीत गेले अंगणवाडी गेल्यानंतर मी अंगणवाडीत बसली आहे बसल्यावर लेकरायला शिकवता वळच वरचा ढिगार पडला पडल्यावर थोडं खर्च खर्च खर्चटलं तरी लेकरायला काही झालं नाही मुलांना काही झालं नाही मला खर्च अटलं डोक्यावर थोडंसं आपल्याला किती वाजताचा प्रकार आहे हे सा साडेदहाचा साडे दहा वाजताचा कोणी ठीक मी सरपंच प्रतिनिधी शाहीनाथ फुलारे राजवाडी इथे आमच्या इथे अंगणवाडीची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही इथे शाळेमध्ये तात्पुरती शाळेमध्ये लेकरांना बसत होतो तरी काल तीस नऊ दोन हजार चोवीस या रोजी थोडे स्लाबच्या या वरचे खापोरे खाली पल्ल्यामुळे आणि लेकर ले बाहेर होते त्यामुळे याच्यामध्ये जीवितहानी कोणतीही झालेली नाही तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की त्यांनी नवीन रूम आम्हाला किंवा अंगणवाडी आम्हाला नवीन मंजूर करून देण्यात यावी हे आमची नम्र विनंती व्यवस्थापन समिती अध्यक्ष जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजवाडी काल दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आमच्या इथे शाळा दहा वाजता सुरू झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थी अंगणवाडीचा अंगणवाडीची ही खोली या रूममध्ये शाळेतील विद्यार्थी येऊन बसले असता एक अर्ध्या तासाच्यानंतर एक अशी दुर्घटना घडली त्या स्लॅबवर पाणी जमा होऊन खालील त्या स्लॅबचे पापुद्रे खाली पडलेले आहेत त्याच्यामध्ये सुदैवाने एका काटाचे पापुद्रे पडल्यामुळे आमच्या शाळेतील कमलबाई शिरगिरे ह्या अंगणवाडी सेविका म्हणून इथे आहेत त्यांच्या पाठीवर पडल्यामुळे थोडंफार त्यांना जखम झाली परंतु विद्यार्थ्याला ला कुणालाही मार लागलेला आहे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आम्ही वेळोवेळी पंचायत समिती हदगाव येथे पाठपुरावा केलेला आहे की ही शाळा ही एक खोली याच्यावर पाणी जमा होत आहे स्लॅब व्यवस्थित नाही त्याच्यामुळे मी आणि सरपंच गावातील सरपंच सरपंच प्रतिनिधी साईनाथ फुलारे आम्ही स्वतः तीन वेळेस पंचायत समितीला निवेदन दिलेले आहे की ही रूम आम्हाला दुसरी बांधून पाहिजे इथे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे जीवितहानी होणार आहे तरी प्रशासनाने कुठलाही याच्याकडं याची नोंद न घेता आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे सुदैवाने विद्यार्थ्यांचं कुणाला मार लागला नाही त्याच्यामुळं आज एक मोठी हानी इथं होता होता राहिलेली आहे तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की आता तरी त्यांनी दखल घेऊन आता आम्हाला दुसऱ्या एका खोलीचं इथं बांधकाम करून द्यावं